हजारो कोटींची विकास कामे जाड भिंगाचा चष्मा आणि दुर्बीण लावूनही दिसली नाहीत, सुनील तटकरेंचा भरत गोगावलेंना खोचक टोला. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी नाव न घेता मंत्री भरत गोगावले यांना खोचक टोला लगावला आहे. हजारो कोटींची विकास कामे झाल्याचे बोलणाऱ्यांची कामे मी जाड भिंगाचा चष्मा लावून पाहिली, दुर्बीण लावूनही बस शोधली, पण महाडमध्ये विकास दिसलाच नाही, अशा शब्दात सुनील तटकरे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्यावर निशाणा साधला आहे. महाडमध्ये नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांच्यावर हल्लाबोल केला आहे. सुनील तटकरे यांनी म्हटले की या निवडणुकीत आमच्यासमोर खूप अजेंडे आहेत. गेली चार वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. मी अनेकांचे वक्तव्य ऐकतो की महाड शहरात काही हजार कोटी रुपयांचा निधी आणला. शहरामध्ये मी फिरलो, दुर्बीण लावून बघितलं, जाड भिंगाचा चष्मा लावला, पण मला तसं काही कुठे दिसलेलं नाही. प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था पाहिली, ते पाहिल्यानंतर कुठे नेऊन ठेवलाय महाड माझा, अशी स्थिती गेल्या चार वर्षात झालेली पाहायला मिळते. महाड शहरात अनेक विकास कामे रखडली असून यावर बोलायला खूप आहे, असंही म्हणत तटकरेंनी मंत्री भरत गोगावले यांचा चांगला समाचार घेतलाय. आता सुनील तटकरे यांच्या टीकेवर भरत गोगावले नेमका काय पलटवार करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
खासदारांच्या समोर खूप अजेंडे आहेत आणि गेले चार वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. अशा वेळेला जे म्हटलं गेलं आहे, मी अनेकांचं वक्तव्य ऐकतो की महाड शहरामध्ये काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला. शहरामध्ये मी फिरलो, दुर्बीण लावून बघितलं, जाड भिंगाचा चष्मा लावला, तर मला तसं काय कुठं दिसल्याचं पाहायला मिळालं नाही. प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था बघितली, ते पाहिल्याच्या नंतर कुठे नेऊन ठेवला आहे महाड, अशी स्थिती गेल्या चार वर्षात झालेली पाहायला मिळते आहे. अजून खूप काय वेळेवरती बोलायला.
गेले भाजपजवळ, मग त्यांची नीतिमत्ता बदलली का असं तुम्हाला बोलायचं आहे?
मला असं वाटतंय हे जर तुम्ही त्यांना विचारलं तर बरं आहे, कारण मी काय मगाशी सांगितलं, आमची नीतिमत्ता, आमची नियत हे आम्ही खासदारकीला दाखवून दिली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर आम्ही थोडीशी वाकडी मान फिरवली असती, मी असतो, दळवी असते, रवीशेठ असते, आमचा योगेश कदम असते, तर टांगा पलटी घोडे फरार, हे लक्षात ठेवा. कारण जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्याच्यावरती आता आम्ही फार वेगळं काय बोलणार नाही, कारण निवडणूक आहे आणि निवडणुकीला आता ते पण सामोरे आहेत. आम्ही आत्ताच होईल जाईल ना काय ते दूध का दूध पाणी का पाणी, मग पुढचं बघू आपण.
Bureau report, S B N Marathi, Raigad.